नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला मऊ लुसलुशीत पोहे कसे बनवायचे ते आपण या व्हिडिओमधून आज पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पोह्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहून घेऊया. इथे मी पोहे स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धे वाटीला कमी थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. चला आता आपण पोहे स्वच्छ धुवून घेऊया. अशा प्रकारे आपण स्वच्छ पोहे धुवून भिजून घेऊ. आता आपण इथे कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. कोथिंबीर खूप सारी असल्यामुळे पोह्यांना चव खूप छान येते. इथे मिरची पण बारीक चिरून घेऊ. आता आपण इथे कांदा पण बारीक कट करून घेऊया. आता आपण इथे सगळं कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण पोह्याला सुरुवात करूया. भिजवलेले पोहे असे आपण मोकळे करून घेऊ आणि त्यामध्ये मीठ टाकून घेऊ. मी इथे एक चमचा आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ टाकून घेऊ शकता आणि ते मीठ अशा प्रकारे मिक्स करून घ्या. पोहे बनवताना शेंगदाणे तुम्ही सर्वप्रथम अगोदर कमी गॅसवरती फ्राय करून घ्या. शेंगदाणे थोडेसे लालसर रंगावर आले की काढून घ्या. शेंगदाणे अशा प्रकारे तळून घेतल्यामुळे पोह्याला चव छान येते आणि शेंगदाणे खायला पण अतिशय कुरकुरीत लागतात. शेंगदाणे अशा प्रकारे मी छान तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. आता त्याच तेलामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की लगेच आपण त्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. कांदा छान लाल ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊ. कांदा अशा प्रकारे थोडासा लाल गुलाबी झाला की लगेच आपण त्यामध्ये आता मिरची टाकून घेऊ. मिरची आणि कांदा अजून थोड्या वेळ फ्राय होऊन देऊ. आता यामध्ये आपण कढीपत्त्याची 10-12 पानं टाकून घेणार आहोत. कढीपत्ता छान प्रकारे परतून झाला की त्यामध्ये आपण आता जिरं टाकून घेऊ. मी इथे जिरा 1 चमचा वापरलेला आहे. तुम्ही त्या क्वांटिटीनुसार तुम्ही सगळं साहित्य वापरू शकता. तुम्हाला जर जास्त पोहे बनवायचे असतील तर तुम्ही जास्त वापरा. मी इथे 3 माणसांकरता पोहे बनवत आहे, त्यामुळे मी एवढं प्रमाण घेतलेलं आहे. त्यासाठी आता आपण 1 चमचा, अर्धा चमचा, पाऊण चमचा हळद टाकणार आहोत. हळद पण छान तेलामध्ये परतून घेणार आहोत.
हळद छान परतली त्यामध्ये आता आपण भिजवलेले पोहे टाकून घेणार आहोत. आणि आता आपले पोहे आपण हलवून घेणार आहोत. पोहे हलवताना जास्त घाई आणि गडबड करू नका, पोह्यांचा भुगा होतो. अशा अल्लार अल्लार हलवून घ्या. आता आपण पोह्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि परत आणखीन 2 मिनटं हलवून घेणार आहोत. आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊ. आता आपण यावरती 5 मिनटं झाकण ठेवलं होतं तर ते काढून घेऊ आणि आता आपले पोहे खाण्यासाठी तयार आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता इथे आपले पोहे खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तुम्ही पण नक्की अशीच रेसिपी तुमच्या स्वयंपाकघरात करून पहा. जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का मैत्रिणींनो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.